महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला यात एन टी सी प्रवर्गातून बीडच्या पाटोदा तालुक्यातील पीठी येथील कोमल भोंडवे हिने प्रथम क्रमांक याबद्दल बीड येथे धनगर समाज संघटनेच्या वतीने तिचा सत्कार करत कोमलच्या यशातून ग्रामीण भागातील मुलींनी प्रेरणा घ्यावी असे आवाहन केले कोमल भोंडवे हिचे आई वडील शेतकरी असून बीड सारख्या ग्रामीण भागातून पुढे येथे यश मिळवल्याबद्दल तिचे ग्रामस्थांनीही अभिनंदन केले आहे स्वतःला मोटिवेट करत राहावं लागतं आणि हे मोटिव्हेट बोलण्यासाठी मला माझा नाही तरी स्वतः एक चोवीस वर्ष त्यांनी माझ्या नकोला कधी कधी जेव्हा जेव्हा आपण जेव्हा ठरतो तिथं माझ्याकडे त्यांनी सांगितलं की करायचं हे नसतं आणि लढायची त्या गोष्टी तर मला माझ्या घरातून मलापासून उघडलेले आहेत माझ्या आईवडिलांनी वाटलं दिवस उभा केले आणि त्यासाठी मेहनत गोष्टी लहानपणापासून मला तुम्हीच भेटलेल्या आहेत काय बोलते नवीन नव्हते आमच्यासाठी एवढीच सांगते की करण्याची जर हिंमत असेल स्वतःवर विश्वास असेल ना तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही